मी पहिल्यांदा मॅडमना बघितलं, त्यावेळेस ब्युटी आणि टॅलेंट यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते मला मॅडमच्यामध्ये बघायला मिळालं. नमस्कार, माझं नाव मंजुषा भीमाशंकर वाघमोडे. मला मानदुखी आणि कंबरदुखीचा त्रास होता. खूप मी हॉस्पिटलमध्ये पण जेव्हा सर्च केलं तेव्हा मला गुगल थ्रू हीलिंग हँड या हॉस्पिटलचा पत्ता सापडला. हीलिंग हँड हे हॉस्पिटल मला ॲक्च्युली माहीतच नव्हतं की ही फिजिओथेरपिस्ट जे हॉस्पिटल आहे की एवढं नामांकित हॉस्पिटल असेल आणि तिथं जे डॉक्टर्स आहेत की त्यांची ख्याती वगैरे हे मला काहीच माहिती नव्हतं. फक्त जस्ट आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जावं आणि आपली ट्रीटमेंट करावी यासाठी मी आले होते. मी इथं आल्यानंतर Dr Neha Singh Roda या मॅमशी माझी भेट झाली. यामध्ये मला त्यांनी पहिल्याच भेटीमध्ये तुमचा पहिल्यांदा आजार बरा होईल, आजार नाही आहे फक्त ते दुखणं होतं माझं, तर हे बरं होईल असं त्यांनी मला सांगितलं. तिथंच माझा 50% आजार बरा झाला. त्यानंतर मॅडमनी मला 15 दिवसाची ट्रीटमेंट दिली. या ट्रीटमेंटमध्ये मॅडमसोबत त्यांचा स्टाफ आणि इथले सगळे कर्मचारी यांनी खूप म्हणजे खूप आमची काळजी घेतली. म्हणजे जशी आपण घरच्यांची काळजी घेतो तशीच आमची काळजी घेतली गेली. तसेच मला सगळ्यांना हे सांगायचंय की आपल्या सोलापुरात एवढं physiotherapy करणारं एवढं छान हॉस्पिटल आहे, तर या हॉस्पिटलला सगळ्यांनी भेट द्या. आणि मॅडमचं मला खूप कौतुक करावंसं वाटतं, कारण एक स्त्री म्हणून काय करू शकते हे मला इथं आल्यानंतर समजलं. मला आणखीन एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे की या हॉस्पिटलमध्ये मी पहिल्यांदा मॅडमना बघितलं, त्यावेळेस ब्युटी आणि टॅलेंट यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते मला मॅडमच्यामध्ये बघायला बघायला मिळालं. त्याचबरोबर महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे की इथलं जे एन्व्हायरमेंट आहे ते पहिल्यांदा आपल्याला रिलॅक्स करतं आणि मग त्याच्यानंतर या हॉस्पिटलमध्ये जे फिजिओथेरपीचं जे आपलं वर्किंग आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं घेतलं जातं. तर तुम्हीही अवश्य एकदा भेट द्या. मलाही खूप रिलॅक्स मिळालेलं आहे आणि तुमचंही दुखणं कमी होऊ दे जसं माझं झालं. नमस्कार.